नमस्कार माझ्या तमाम महाराष्ट्रातील मित्रांनो, एस टी कर्मचारी असो की सर्वचे सर्व या महाराष्ट्रातील जनता असो, आज मला काही गोष्टी प्रकर्षानं सांगाव्याशा वाटतात की ज्या माझ्या मनामध्ये कुठेतरी खळ करून बसलेले आहेत, कुठेतरी त्याला जागा मिळावी म्हणून आपल्यासमोर मी हितगुज करत आहो. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली एक महिन्यापासून आपण औरंगजेबाची कबर, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आता ते वामरा ज्यांचं आता ते गाणं बहुचर्चित झालेलं आहे, असे काही विषय बघतोय. माझ्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला असं सांगावंसं वाटते की हे सर्व विषय येतात कुठून आणि यांना काढतो कोण? कोण आहे या सर्व सूत्रांचा मुख्य कर्णधार? हा सर्व विषय अतिशय जिव्हारी लागणारा आणि अतिशय महत्त्वाचा आहे. बहुजनांनी जे अठरा पगड जातीमधले आहेत, अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार, ही जी सर्व वर्णव्यवस्था आहे, या सर्व वर्णव्यवस्थेतील लोकांनी जे सगळेचे सगळे बहुजन आहेत त्यांनी ही प्रकर्षानं समजून घेण्याची गरज आहे की हे सगळे मुद्दे येतात कसे. महाराष्ट्राचं राजकारण हे कोणी समजू नये किंवा याच्यामध्ये कोणी पडू नये आणि हे गरम गरम आणि गरम अशा पद्धतीनं हे वातावरण राहावं आणि मुख्य मुद्द्याला तुम्ही हात घालू नये, हा विषय आहे. आता आपले मुख्य मुद्दे कोणते? बहुजनांचे मुख्य मुद्दे महागाई, बेरोजगारी, शिक्षण आणि संविधानाने दिलेल्या ज्या साऱ्या सुखसुविधा ज्या आहेत, ज्या हक्कानं आपल्याला मिळायला पाहिजे त्या ज्या मिळत नाहीत. आणि राजकारण्यांचा बेत हा आहे की ते त्यांना मिळू द्यायचे नाहीत.
यापासून, या सर्व गोष्टीपासून तुम्ही भरकटले जावे आणि तुम्ही याबद्दल कधी वाच्यता करू नये. आणि तुम्ही त्या औरंगजेबाच्या कबरीत त्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड किंवा ते ॲटोवाला, ते रिक्षावाला, ठाणे नमकं नमकं याच्यातच लटकत राहावं, यामध्ये हा सगळा विषय गुंतलेला आहे. पूर्णतः लक्षात घ्या की त्या व्यक्तीने जो विषय ॲटोवाल्याचा जो काढला आहे तोही काही चुकीचा नाही आहे, कारण त्यानं कोणाचं काही नाव नाही घेतलं, तो आपला विषय नाही. आणि ज्यांना ते लागलं तर त्यांनी केलं असेल म्हणून ते लागलं, ज्यानं केलंच नाही त्याला ते लागण्याचा विषयच नाही, तो आपला विषय नाही. आपण आपला विषय असा आहे की संवैधानिक अधिकार आणि संविधानाने दिलेले आपल्याला जे काही मूलभूत जे काही सुखसुविधा आहेत त्या आपल्या कशा दूर राहतील याची काही विशिष्ट प्रकारची लोक वाट बघत आहेत की यांना यांचा अधिकार देऊ नये, यांना यांच्या गुरु म्हणजे याच्यामध्ये गुरफटून राहावं आणि यांनी याच्यातच यांची मागणी विसरावी, हा यांचा मुख्य उद्देश आहे. आणि तो खरा ठरू नये किंवा तो ठरला तर अतिशय खतरनाक परिस्थिती बहुजनावर येईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य यांनी दिलेले जे अधिकार आणि यांनी दिलेला आपल्याला जो काही याचा मार्ग आहे संविधानाचा, की या सगळ्यांमधून तुम्ही बाहेर निघून तुमचा जो मुख्य मुद्दा आहे महागाई, बेरोजगारी, याला तुम्ही पकडून ठेवा आणि शासनाला ते हक्कानं मागा. हा आमचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो तुम्ही दिलाच पाहिजे. का तुम्ही गेली कित्येक वर्षापासून तुम्ही सगळी भाववाढ करताय आणि एकेकाळी तुमचे सगळे व्हिडिओ राजकारण्यांचे जे आज महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी गेली कित्येक वर्षा अगोदर आठ दहा वर्ष अगोदर अशी घोषणा केलेली आहे की तुम्ही आमचे सरकार आले तुम्हाला कर्जमाफी देऊ, तुम्हाला भाव दुप्पट देऊ, सोयाबीनचे भाव दुप्पट देऊ, फलानं बिस्तानं. ते आज काय होत आहे? सोयाबीनचे आज काय भाव आहेत? म्हणजे तुम्ही पर्यायाने शेतकऱ्याचं हे पूर्णपणे, आणि शेतकरी कोण आहेत? शेतकरी हे सगळे बहुजन वर्ग आहे.
राजकीय पोळी भाजताना तुम्ही त्या शेतकऱ्याचा, त्या बहुजनाचा, त्याच्या हक्काचा हा विचार करायला पाहिजे आणि हे संविधानामध्ये नमूद आहे. तरी तुम्ही ऐन तेन प्रकारेनं स्वतःची पोळी भाजण्यासाठी गोरगरीब जनतेचा हा हक्काचा तो बळी देत आहे, हे काहीच योग्य नाही. राजकारण्यांना माझी विनंती आहे की आताच तुम्ही पाहिलं असेल की लोकसभेतील जे काही आहेत लोकसभेचे सदस्य, त्या सर्वांना किती चौपन्न हजाराची, सत्तावन्न हजाराची वाढ झालेली, घसघशीत वाढ झालेली आहे पगारामध्ये. त्यांचं काम काय आहे, ते किती कष्ट करतात, त्यांना एवढा गडगंज पगार का देता? याविषयी मी आणखी एक विषय चांगला टिपिकल असा तुम्हाला समजेल असा तो त्यांचा सगळा पगारवाढीचा मुद्दा घेणार आहे. परंतु हा एवढा मोठा तुम्ही गडगंज करता आणि हा इकडे शेतकरी आमचा एक एक दाना असा तो वाया पोत्यातून पडलेला तो वेचू वेचू त्या पोत्यामध्ये टाकतो, तो एक एक किलोला महत्त्व देतो किंवा याचे चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये किलोचे वाढतील आणि तुम्हाला एवढा घसघशीत पगार मिळतो, या राजकारण्यांना एवढी मोठी सुविधा भेटते. अरे ज्या गोष्टीची आठशे नऊशे रुपयामध्ये तीन महिन्याचं तुम्हाला अनलिमिटेड कॉलिंग आणि अनलिमिटेड नेट भेटते, त्याला दहा हजार तुम्ही अतिरिक्त पैसे कसे देता? बहुजनांनी हे पहिले समजून घ्यावं. बहुजनांनीच काय, या संपूर्ण देशातील, या संपूर्ण राज्यातील लोकांनी हे समजून घ्यावं की आणि याच्याविषयी कुठेतरी बंड निर्माण केलं पाहिजे. कारण असं जर झालं नाही तर मानगुटीवर बसलेलं हे जे काही राजकीय खोळं आहेत हे रक्त पेल्याशिवाय राहणार नाहीत आणि या बहुजनाचं संपूर्णतः त्याचे लेकरं, त्याचे जे काही घर आहे, त्याचं जे संपूर्ण आयुष्य आहे ते कधीच बदलणार नाही. आज या बहुजनाची, या शेतकऱ्याची लेकरं ही कंपनी मागे कंपनी बदलून फिरत आहेत. आपल्याला पगार जास्त मिळावा किंवा आपलं काहीतरी उत्थान व्हावं, प्रगती व्हावी यासाठी सगळं फिरत आहेत. उच्च विद्या विभूषित असलेले तरुण तरुणी ह्या फिरत आहेत आणि या राजकारण्यांची लेकरं फॉरेनमध्ये शिकत आहेत.
अरे तुम्हाला ते कबर आणि अमकं ढमकं हा विषय तुम्हाला चारशे विषय वर्षानंतर कसा आठवतो? आणि ज्यांनी कोणी हा विषय काढला असेल तोही एक मोठा राजनेता असेल. काय गरज आहे तुम्हाला हे चार, तुम्हाला फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हा विषय तेवढा तुमच्या अंगलट येणारा विषय हा बाजूला ठेवासाठी तुम्ही तो औरंगजेबाची कबर खोदण्यास सुरुवात केली. काय गरज आहे तुम्हाला? काहीही गरज नाही. जसं आहे तसं चालू द्या व्यवस्थित. आणि तुम्ही वाम मार्गाने कुठल्याही पद्धतीचं भाष्य करू नका. या देशातली, या राज्यातली ही जी जनता आहे सार्वभौम आहे, ती सार्वत्रिक आहे, त्यांच्याच मतांनी तुम्ही निवडून आलेले आहात. आणि त्यांना असं कुठल्याही वाममार्गाने किंवा किंवा कुठल्याही अशा अलत्या भलत्या पद्धतीने तुम्हाला लावणे हे योग्य नाही. म्हणून बहुजनांना माझी कळकळीची विनंती आहे की या राजकारण्यांचे डाव ओळखा. तुम्ही यामध्ये कुठल्याही पद्धतीचे फड फसकटात पडू नका. तुम्ही आपल्या लेकरांना चांगलं शिकवा, त्यांना मोठं बनवा. न्यायिक अधिकार जे तुम्हाला संविधानाने दिलेले आहेत ते स्वीकारा आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला प्रवृत्त करा, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या लेकराचं आयुष्य हे समृद्ध आणि सुकर होईल. एवढंच आज सांगतो. पुढे आणखी मी तुम्हाला वेगवेगळ्या विषयावर काही अतिशय महत्त्वाचे टिपिकल मुद्दे जे आहेत आणि खास करून खासदारांचे जे वेतन आहेत ते कसे वाढले आणि कसे वाढतात, आज जर इतके वाढले तर पुढे किती वाढतील आणि यांचं काम काय आहे. नांगराले तर काही हे जातच नाहीत, नांगराले तुम्ही आम्ही जातो. शेतामध्ये नांगर जो आहे ना, तो नांगर वाहण्याचं काम तुम्ही आम्ही करतो, हे नाही करत. एवढा यांना पगार कसा काय, तीन तीन लाख काय काम करतात हे? अरे यांना टाळ्या वाजवायची शरम वाटते तर टेबल वाजवतात. अशा प्रकारचे हे जे लोक आहेत त्यांना एवढा पगार देणे हे अतिशय शरमेची गोष्ट आहे. खूप सारं बोलण्याचं आहे मित्रांनो. मी तुमची आता रजा घेतो. पुढे आणखी चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला प्रस्तुत करेन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्कार.